Hi friends, welcome to My Dvija. बाळाला दर 2-2 तासांनी झोपेतून उठवून उठवून पाजणं महत्त्वाचं आहे का? नाही तर माझी डिलिव्हरी झाली ना तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाळाला ना दर 2 तासांनी तुम्ही दूध पाजलंच पाहिजे किंवा बाळाला तुम्ही 2 तासांनी घड्याळ लावून बाळाला उठवून उठवून दूध पाजा. हीच गोष्ट मी फॉलो करते. तर मी किती दिवस फॉलो करायचं, कोणत्या बाळांच्या बाबतीत हे फॉलो नाही करायचं आणि बाळाला किती वेळ झोपू द्यायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट की बाळं झोपतात का? The answer is yes. कित्येकही वेळा तुम्हाला जाणवेल की तुमचं बाळ खूप जास्त झोपतंय जन्मल्यानंतरच्या पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी तुमचं बाळ बऱ्यापैकी रडतं, कारण त्या दिवशी बाळाला कळतं की आता मी पोटाच्या बाहेर आलं आहे. आणि तिसऱ्या दिवसानंतर कुठेतरी बाळ तुमचं कधी झोपतं आणि कधी उठतं, दिवसा झोपतो, रात्री उठतो, रात्री झोपतो, दिवसा उठतं. कारण बाळाच्या डोक्यामध्ये किंवा ब्रेनमध्ये कर्कॅडियन सायकल अजून सेट नाही. म्हणजे हा दिवस आहे, मी जागलं पाहिजे, ही रात्र आहे, मी झोपलं पाहिजे, हेच अजून सेट नाही आहे तुमच्या बाळाच्या बाबतीत. म्हणून तुमची बाळं कधीही झोपतात, कधीही उठतात. सर, नवीन नवीन जेव्हा तुमचं बाळ जन्माला येतं तेव्हा डॉक्टरांना स्पेशली डिहायड्रेशनची रिस्क नको असते. म्हणजे कित्येक वेळ काय होतं, ताईचा मिल्क सप्लाय सेट होतोय, घरचे थोडेसे कन्फ्यूज असतात, आई कन्फ्यूज असते की जर तुम्ही बाळाला छातीवर घेत असाल तर छातीवरून दूध एक्झॅक्टली बाळाला मिळतंय की नाही मिळतंय, शूशू काउंट अजून जास्त होत नाहीये. म्हणून डॉक्टर आपले काय करतात, सेफर साईडसाठी तुम्हाला सांगतात की असं करा, तुम्ही दर 2-2 तासांनी, अगदीच बाळ उठलं नाही तर 2 ते 2.5 तासांनी उठून बाळाला कंपल्सरी छातीवर घ्या. छातीवर दूध जर येत नसेल किंवा बाळ पित नसेल तर बाळाला फॉर्म्युला मिल्क किंवा पावडरचं किंवा आईच्या छातीतून दूध काढून बाळाला पाजा. पण दर 2 ते 2.5 तासांनी बाळाच्या पोटात दूध हे गेलंच पाहिजे. हे का केलं गेलेलं आहे? का की बाळाला डिहायड्रेशन होणार नाही. म्हणून जर तुमचं बाळ अजून पहिल्या 5 ते 10 दिवसात असेल, अजून तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय सेट नाही आहे, तुम्ही स्वतः कन्फ्यूज आहात, बाळाचा अजून शू काउंट सेट नाही किंवा तुम्हालाच माहिती नाही की माझं बाळ जेव्हा छातीला तोंड लावून ओढतंय तेव्हा एक्झॅक्टली बाळाचं पोट भरतंय नाही भरत आहे, मी काय केलं पाहिजे, जर यापैकी कोणतंही कन्फ्युजन तुमच्या मनात असेल तर तुम्ही लोक घड्याळ लावून अगदी 2 ते 2.5 तासांनी बाळाला पाजाच, छातीवरती घ्या आणि पाजा. मला कसं कळेल बाळाचं पोट भरतंय, बाळाला किती वेळा शू होते ते बघा, बाळाचं वजन वाढतंय की नाही चेक करा. अगदी पहिल्या 5 ते 7 दिवसात इनफॅक्ट वेट लॉस होतो, वेट गेन हा सुरू होतो पहिल्या 7 ते 10 दिवसानंतर. त्यामुळे बाळाची शू काउंट इथे तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची. जर तुमच्या बाळाला पहिल्या 24 तासात एकदा शू, दुसऱ्या 24 तासात दोनदा शू, तिसऱ्या 24 तासात तीनदा शू, चौथ्या 24 तासात 4 वेळा शुशू आणि पाचव्या 24 तासात 5 वेळा शुशू होत असेल आणि त्या पाचव्या दिवसानंतर दररोज बाळाला 5 वेळा तरी शू व्हायलाच पाहिजे. जर हे होत असेल तर तुम्ही प्लीज काळजी करू नका.
तुमचं बाळ ॲब्सोल्युटली ओके टोके आहे आणि तुम्ही त्या गोष्टीला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. मग श्रेया, बाळाला झोपू द्यायचं का? मग किती वेळ आपण बाळाला झोपू देऊ शकतो? हे तुम्ही सगळेजण, आयडियली तुम्हाला सांगू की आपण प्रत्येकजण ना जेवतो, आपण दिवसभर जेवतो. जेव्हा आपण दिवसभर जेवतो तेव्हा आपण अख्खी रात्र जेवण मागत नाही. म्हणजे काय थोडक्यात, तुम्ही जर बाळाला दिवसभर व्यवस्थित जेवण दिलं तर तुमचं बाळ रात्री उठून उठून सारखं जेवण मागत नाही. कोणतंही न्यूबॉर्न बाळ 24 तासात दोनदा 4 ते 5 तास ॲट स्ट्रेच झोपू शकतो. जर तुमचं बाळ ॲट स्ट्रेच 4 ते 5 तास झोपलं तर ते त्याच्यानंतर काय करतं, मग 2-2 तास थांबत नाही, अर्ध्या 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 तासांनी दूध पिऊन ते जे दूध त्यांनी कमी पिलंय ते भरून काढतं. पण आता तुम्ही विचार करा, जर 4 ते 5 तासाची एक झोप तुम्हाला रात्री मिळणं जास्त महत्त्वाचं आहे का दिवसा? जर तुमचं उत्तर रात्री असेल तर दिवसा प्रिफरेबली बाळाला दर 1.5 ते 2.5 तासांनी उठवून पाजायचं आहे. प्रिफरेबली अशी कोणतीही गोष्ट दिवसा नाही करायची आहे जेणेकरून बाळ लांबडं झोपेल. इनफॅक्ट तुम्हाला ते सगळं करायचं आहे की बाळ दर 1.5 ते 2 तासांनी उठून उठून पाजलं पाहिजे. काही लोक काय करतात, बघते फॉर्म्युला मिल्क पिणारं बाळ तो किती लांब झोपतोय, 3-3 3.5-3 तास झोपतोय. तुझं बाळ आईचं दूध पितंय म्हणजे ते सारखं सारखंच उठून दूध पितंय, म्हणजे तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. हे कम्प्लीट मिथ आहे. आईचं दूध हे पचायला हलकं असतं, बाळाला आईचा गोडवा लागतो, ऊब लागते, त्यामुळे कित्येकही बाळ छातीवरती झोपून जातं. त्यामुळे बाळ जेवढं पितंय तेवढं पितं, पाऊण तास, 1 तास, 1.5 तास आणि परत उठतं आणि परत पितं, हे नॉर्मल आहे. म्हणून बाळाने किती झोपलं पाहिजे 2 फीडच्या मध्ये, जेवढं बाळाला पाहिजे. पण प्रेफरेबली तुम्ही दिवसा बाळाला 1.5 ते 2.5 तासाच्या मध्ये उठवून उठवून दूध पाजणं हे खूप जास्त महत्त्वाचं. जर तुम्हाला कोणत्याही अँगलनी वाटलं की बाळाची त्वचा ही कोरडी पडली आहे किंवा आपण जर एखाद्या ठिकाणी पिंच घेतलं, म्हणजे मी इथं पिंच घेतलं आणि सोडून टाकलं तर माझी त्वचा लगेच बॅक टू नॉर्मल होते बघा. जर तुम्ही बाळाच्या त्वचेला असं पिंच केलं आणि त्वचा अशी हळूहळू हळूहळू बॅक टू नॉर्मलला जाते, ते साईन आहे की तुमचं बाळ डिहायड्रेटेड आहे. तुमचं बाळ अगदीच मलूल, 24 तास उठतच नाही आहे, अगदीच लांबडं झोपतंय, हलतच नाही आहे. इनफॅक्ट तो प्रॉब्लेमॅटिक एरिया आपल्यासाठी, कारण ते सांगतं आपल्याला की तुमचं बाळ डिहायड्रेटेड आहे, बाळाला योग्य प्रमाणात पाणी किंवा हायड्रेशन मिळत नाही आहे, तुम्हाला त्याच्यावरती काम करायची गरज आहे. सो जर तुमचं बाळ मलूल, पांढरट, असं अगदी श्रिंकन आणि त्वचेमध्ये असा प्रॉब्लेम दिसत असेल, टू मच ड्राय स्किन दिसत असेल आणि तुमचं बाळ रात्री सारखं सारखं उठत असेल, यापैकी कोणतंही कारण असेल तरी बाळाला दर 1.5 ते 2.5 तासांनी दूध पाजा. श्रेया, पण माझं बाळ ना 1.5 ते 2.5 तासात उठतच नाही, खूपच अवघड आहे. प्लीज एकदा चेक करा, तुम्हाला दूध तर जातंय ना बाळाच्या पोटात. कारण कित्येक वेळा काय होतं, लॅच चुकीचं असतं, बाळ आपलं ओढतं, ओढता ओढता दमून झोपतंय.
म्हणून बाळ इनफॅक्ट डिहायड्रेट होतं. म्हणून तुम्हाला बाळाची शू काउंट चेक करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून बाळाला दर 2-2 तासांनी उठून दूध पाजणं हे पहिले 5 ते 10 दिवस करायचं आहे. एकदा बाळाची शू व्यवस्थित सेट झाली, 10व्या दिवसाला बाळ परत बॅक टू बर्थ वेट झालं आणि मग आता बाळाचं हळूहळू वजन वाढायला सुरुवात होईल, तर मग बाळाला सारखं सारखं उठवायची गरज नाही आहे. दिवसा लांबडं नका झोपू देऊ, ही ट्रिक महत्त्वाची. पण रात्री बाळ 4 ते 5 तास पण विदाऊट फीड थांबू शकतं. म्हणून या गोष्टीची काळजी घेऊ नका, एन्जॉय करा. आणि यस, एक गोष्ट समजून घ्या, बाळाला सवयी आपण लावतोय आणि त्या सवयीची जर तुम्ही काळजी घेतली तर ते खूप आरामात सेट होत जाईल. Thank you so much. Have a great time. Bye bye.